नमस्कार, मावळ परिसर न्यूजमध्ये आपले स्वागत. मावळ तालुक्याची राजधानी म्हणून ओळख असलेल्या वडगाव शहरात रोज हजारोंच्या संख्येने आपल्या कामकाजासाठी नागरिक येत जात असतात. अशातच या ठिकाणी स्वच्छतागृहाचा मोठा प्रश्न उद्भवत आहे. तर वडगाव शहरात सार्वजनिक शौचालय का नाही असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. तर त्यात पंचायत समिती असेल एकीकडे, जिल्हा परिषद कार्यालय असेल, असे शासकीय कार्यालय या ठिकाणी स्थित आहेत. अशा शासकीय कार्यालयाच्या आवारातील असलेल्या स्वच्छतागृहाची दुरावस्था झाल्याचे दिसून येत आहे. आपण पाहत असलेल्या मावळ परिसरच्या कॅमेऱ्यात टिपलेल्या छायाचित्रातील हे दृश्य पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारातील असलेल्या स्वच्छतागृहाचे आहे की कशाप्रकारे या स्वच्छतागृहाचे अक्षरशः दुरावस्था झाल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी काम करत असलेला कर्मचारी असेल किंवा इथे येणारे नागरिक असतील, त्यांना या स्वच्छतागृहाच्या येणाऱ्या दुर्गंधीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांना रोगराईचा धोका या ठिकाणी निर्माण होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी मावळ पंचायत समिती हे मुख्य कार्यालय आहे. मावळ तालुक्यातील एकशे चार ग्रामपंचायतीचे कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये मावळ तालुक्यातील विविध कामासाठी लोक येत असतात आणि सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी ही पूर्वीची जी मुतारी आहे या मुतारीची अतिशय भयानक परिस्थिती आहे. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आणि स्वच्छता नाही, अतिशय भयंकर या ठिकाणी वास येतो आणि अधिकाऱ्यांना वरती पंचायत समितीच्या बिल्डिंगमध्ये मुतारी आहे. ही मुतारी आताच त्या मुतारीचं काम झालं, या ठिकाणी फरशी बसवलेली आहे, या ठिकाणी सर्व काम केलेलं आहे, परंतु या मुतारी वापरात वापरतात पण या ठिकाणी पाणी नसल्यामुळं आणि या ठिकाणी कोणाचं लक्ष नसल्यामुळं अतिशय दुर्गंधी या मुतारीमध्ये आहे. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक या मुतारीचा वापर करत असतो. तर या ठिकाणी जर या मुतारीची आवश्यकता नसेल तर ही मुतारी पाडली तरी चालेल, पण या ठिकाणी स्वच्छतेचा फार मोठा अभाव आहे आणि या ठिकाणी फार मोठी दुर्गंधी येते आणि या ठिकाणी फार मोठे मच्छर वगैरे या ठिकाणी तयार झाले. या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्याने या मुतारीकडे लक्ष देऊन या मुतारीची स्वच्छता करावी अशी मी त्यांच्याकडे मागणी करत आहे.
आज मावळची राजधानी ही अशी दुरावस्था, तर बाकीची एकशे चार ग्रामपंचायती काय अवस्था असेल? आरोग्य अधिकाऱ्यांनी इकडे लक्ष दिले पाहिजे. आज आरोग्य जनतेशी खेळता तुम्ही ना, ही मुतारी पाहिली असेल तुम्ही, पहा कशी आहे, बाथरूमची सोय नाही. एकशे चार ग्रामपंचायतीची जनता इथे येते कामानिमित्त.